गाडी मालकांना, गाडी शौकीन मंडळींना ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीची विनंती आहे. भरनाथ महाराजांची यात्रा आणि बाळूमामाचा भंडारा निमित्तानं बैलगाड्याच्या शर्यती आजपासून चार दिवस शासन नियमाला अधीन राहून सुरू होत्या, परंतु निसर्गाच्या पावसाच्या अवमेळामुळं या शर्यती आज या ठिकाणी थांबवण्यात आलेल्या आहेत. सर्व गाडी मालकांना विनंती आहे, पावसाचं वातावरण पाहून पुढील निर्णय घेऊन ज्याप्रमाणे टोकनची लिस्ट आहे त्याचप्रमाणे पुढील ज्यावेळेस गाडी भरतील, भले उद्या असो परवा असो, ज्याप्रमाणे पाऊस उघडल आणि घाटामध्ये चिकचिक राहणार नाही त्या दिवशी त्याचप्रमाणे टोकन प्रमाणे पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस आणि चौथा दिवस त्याचप्रमाणे बैलगाड्याच्या शर्यत शर्यती या टोकन प्रमाणे संपन्न होतील. याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्या. बरेचसे गाडा मालक ज्यांचे टोकन असल्यामुळे आपापले गाडी घेऊन आले, परंतु पावसा अभावी घाट सुरू होत नाही. त्याबद्दल सर्व गाडी मालकांची ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की पाऊस उघडल्यानंतर आहे त्याप्रमाणे आहे त्या टोकन प्रमाणे बैलगाडी शर्यती सुरू होतील. त्याप्रमाणे यात्रा कमिटी आपल्याला सर्व ग्रुपवर कळवले जाईल, याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्या.